धाराशिवला योगेंद्र गिराशे आणि स्वर्णा राजपूत अशा दोन व्यक्ती संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळा मंगरूळ तालुका उळजापूर इथे त्यांची काहीतरी मस्टरला काही कालावधीपासून सह्या घेतल्या नाहीत आणि त्यांना पगारही दिला नाही या कारणास्तव ते गेली सहा दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत प्रशासनाकडनं काही माणसं गेली त्यांची समजूत काढली त्यांच्याशी पत्रव्यवहार करण्याचा प्रयत्न केला सरकारला शासनाला सहकार्य करा अशी विनंती केल्याचं त्यांनी सांगितलं त्यांच्या त्यांना मी संपर्क केल्यानंतर त्यानंतर या संदर्भात सुनील खमानकर असे जिल्हा समाज कल्याण अधिकारी आहेत धाराशिवजी त्यांचीशी मी फोनवरती आत्ताच संभाषण केलं त्यांच्याशी बोललो त्यांनी सांगितलं की ती बाब त्यांची आत्ता येतली नाही आहे आणि काही ज्या अधिकाऱ्यांनी चुका केल्या त्या त्या संदर्भात त्यांचा काही संबंध नाही कदाचित नसेलही संबंधित अधिकाऱ्यांचे सुनील सरांशी बोलल्यावर जाणवलं की त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आहे पण मूळ इथं विषय येतो की नेमकं त्यांच्या नियुक्त्या कशा झाल्या त्यांना का कशा पद्धतीने डावलण्यात आलं किंवा त्यांच्यासोबत नेमकं काय घडते मला वाटते गेली आठ दहा महिन्यापासून किंवा वर्षभरापासून ते दाद मागतायत पत्रव्यवहार करतायत मागणी करतायत त्यांना न्याय मिळत नाही आपण खरंच भारतात राहतोय का धाराशिवमध्ये राहतो आहे का आणि सर्वसामान्य ज्यांच्यावरती अन्याय होते त्यांना न्याय मिळतोय का खरं तर प्रशासनाने तात्काळ जे याच्यामध्ये दोष आहेत म्हणजे ते मुख्याध्यापक असतील अजून त्या माध्यमिक शाळेचे अजून कोणी संस्थापक किंवा जे कोणी असतील ते किंवा वरिष्ठ आता अधिकारी म्हणतात की आमच्या अखत्यारीतला विषय नाही आहे ते आयुक्ताकडचा विषय तर ते आयुक्त सहा दिवसापासून ते उपोषण करतायत जर त्यापैकी एखाद्या व्यक्तीच्या जीवितास काही बरवाईट झालं त्याला जबाबदारी कोण असेल खऱ्या अर्थानं हे जे अधिकारी आहेत किंवा हे जे प्रशासन हाकणारे आहेत है। यांना लाजा वाटत नाहीत खरं तर हरामकोरांना यांच्या घरातलं जर कोणी असं मृत्यूशयवर पडलं तर हे असंच वागतील का जर त्यांची खरंच उपोषण करण्याची बाब ही चुकीची असेल किंवा ते चुकीच्या पद्धतीची मागणी करत असतील तर त्यांना निश्चितपणे प्रशासनाने म्हणजे समाज कल्याण अधिकारी असतील जिल्हाधिकारी कार्यालयाकडले प्रतिनिधी किंवा स्वतः जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित डिपार्टमेंटचे मला असंही समजलं की स्वतः येसवी साहेबांनी पत्र दिलं आहे समाज कल्याणला की संदर्भात काय असेल ते तुम्ही पाहून घ्या तर जिल्हाधीक्षक साहेबांचे जे आभार मानले पाहिजे की त्यांनी तत्परता या प्रकरणात दाखवली तर बाकीचे जे अधिकारी आहेत यातून तात्काळ मार्ग कसा काढेल भले त्यांना आज न्याय मिळू न मिलूं दे चार दिवस उशीर लागू द्या त्यांची समजूत काढून यातून बाहेर पडणं आणि त्यांचा जीव वाचवणं खरं तरी महत्वाचं आहे आणि भविष्यामध्ये मेहरबान कोर्टाकडे असेल किंवा वरिष्ठ कार्यालयाकडे असेल ते दाद मागण्यासंदर्भात त्यांना मार्गदर्शन करणं किंवा सहकार्य करणं हे खऱ्या अर्थानं प्र प्रशासनाचं आद्य कर्तव्य आहे पण हे प्रशासन इतकं माजूर इतके नालायक हारंपूर आहेत ते खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवितास हानी कुठली होऊ नये हे ईश्वराकडे मी प्रार्थना करतो पण जर कदाचित त्यांना काही झालं तर त्यांचं उपोषण करणं हे रास्त की चुकीचं जे काय त्या गोष्टीबद्दल त्या गौ गौन गोष्टी आहे त्याबद्दल वेगळी चर्चा होऊ शकते पण ते गेली वर्षभरापासून न्याय बँक मागतायत त्यांच्याशी सरळ पत्र व्यवहार होत नाही ह्याच्या गोष्टी काढतायत ह्या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे अशा गोष्टी आहेत तर ह्या गोष्टीमध्ये काही जर चुकीचं घडलं तर मी संबंधित विभागाच्या अधिकारी आहेत त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये घुसून चप्पल तुटुस्तर मारेल जे काय गुन्हे दाखल होतील त्याबद्दल मी भविष्यात बघून घेईल पण एखादं गोरगरिबाचं कुटुंब ते स्वतः कष्ट करते आहे त्या शाळेवरती त्यांना पगार दिला जात नाही त्यांच्याकडं अक्षरशः म्हणजे झेरॉक्स काढायला सुद्धा पैसे नाहीत अशी त्यांची कंडिशन असताना जर हे प्रशासन बघायची भूमिका घेत असेल जर भविष्यात त्यांच्या काही जीवितस हानी झाली तर संबंधित अधिकाऱ्यांना मी वैयक्तिक सोडणार नाही हा विषय प्रशासन आणि प्रशासकीय स्तरावरचा वेगळा झाला पण व्यक्तिशा ह्या गोष्टी महागात पडू शकतील संबंधित अधिकाऱ्यांना माझं हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबातील व्यक्ती जर असा मृत्यूशयेवरती आमोरण उपोषण करत असेल सहा दिवसापासून अन्न पाण्यापासून पडलेला असेल त्याचे जीवतास धोका निर्माण झाला असेल प्रकृती खालावली असेल तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तीला मोकळं सोडाल का तर ते दोन जी व्यक्ती आहेत त्यांची तात्काळ जाऊन संबंधित सगळ्याच प्रशासनातील अधिकाऱ्यांनी समजूत काढावी त्यांना जो काही विषय आहे तो समजून सांगावा आणि त्यांच्याकडनं वेळ मागून घ्यावा भविष्यात जी काही त्यांची कायदेशीर लढाई असेल तर ती कायदेशीर ती लढाई लढतीलच अशा स्वरूपात त्यांना मार्गदर्शन करावं आणि सहकार्य सुद्धा करावं मी सुद्धा माझ्या पद्धतीने निश्चितपणे त्यांना सहकार्य करेल एवढं सांगतो की चुकीचं काय घडलं तर जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना त्यांच्या दालनात घुसून मी चप्पल तर मारेल जे काय भविष्यात घडेल ते त्याला मी जबाबदार असेल खरं तर, तर कायदा हातात घेणे योग्य नाही पण जर एखाद्या व्यक्तीचा जीव जात असेल तरी तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असाल तर हा सुद्धा तुम्ही कायदा हातात घेतोय असं म्हणायला हरकत नाही आणि तत्काळ त्या संदर्भात जे काय असेल त्यातून चर्चा करून तरी मार्ग काढावा आणि त्यांना दिलासा द्यावा त्यांना मार्गदर्शन करावं आणि सहकार्य करावं ही मी संबंधित समाज कल्याण विभागाच्या सर्वच अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो कदाचित हा विषय तुमच्या हातातला जरी नसेल वरिष्ठाकडला जरी असेल तरी तुम्ही वरिष्ठाकडे कळवावं आणि त्यातून मार्ग काढून त्या दोन जीवांना आता बाहेर कसं काढता येईल आणि भविष्यात त्यांना सहकार्य करून त्यांना कसं न्याय देता येईल यासाठी आपण मार्गदर्शन एवढं करू शकता आपल्याला विनंती आहे की तुम्ही त्यांना कृपया करून सहकार्य करावं